म्हणजे ठेवला पण असता, पण म्हणजे सर्जा असं नाही की पळत नाही, काही नाही, त्याच्यापासून पण म्हणजे पैसे येणे होते. पण तुम्हाला तर म्हणजे माहिती आहे का नाही माहित, म्हणजे लोकांना माहिती आहे का नाही ते माहित नाही. आटपाडीचं मैदान होतं पाच लाखाचं आता, तिथं सर्जा पाहायला गेला होता. तिथल्या लोकांनी सेमी झालं की सर्जाला बांधून ठेवलं होतं तिथल्या आटपाडीच्या लोकांनी, का तर आमचे पैसे, सरांनी आमचे पैसे घेतले म्हणून तिथल्या लोकांनी.
म्हणजे सरां सरांनी पैसे घेतलेले, त्यामुळे बैल बांधून ठेवला.
हा, बैल बांधून ठेवला होता तिथं, जवळपास शंभर दोनशे माणसं गोळा झाली सर्जाच्याकडे.
हा. हा.
मग तेव्हा तिथं ते वैभव कदम असतील, परत ना मग विलास पैलवान असतील, त्यांनी विलास पैलवान हे दोघं समोर तिथं त्यांच्या हे करून त्यांना विनंती करून तो बैल आणला तिथून. मग अशा गोष्टी लोकांना माहित नाहीत. तिथून झालं परत ना वैभव कदम तिथं बैल आणला, तेव्हा बैल पण नंबर मध्ये राहत होता. तेव्हा कोणी कमेंट केला नाही की बैल चांगला पळतोय, बैल सुधारला आहे. सांगायचं म्हणजे की विठ्ठल ड्रायव्हरला सरांनी म्हैस घेऊन, म्हणजे सर्जाला दूध होईल त्यासाठी म्हैस घेऊन दिली होती. कधी त्यांनी दूध पाजलं नाही. सर म्हणले त्याला टांगून दूध पाजा, कधी दूध पाजलं नाही त्याला. गाडी घेतली होती लेस सरांनी.